मित्रांनो, 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्याला हार्वेस्टिंगला येणारं पीक पाहिजे. कोणत्या पिकाची लागवड करू शकतो? तर मित्रांनो, आपण बटाट्याची लागवड करू शकतो. आपण काय केलं तर या ठिकाणी सर्वसाधारण 1 ते 1.5 एकर क्षेत्र आपल्याला पाहायला मिळते, तिथं आपण बटाट्याची लागवड केली आहे. त्याचबरोबर ही कशी केली आहे तर बेडवरती लागवड ही मित्रांनो केली आहे. तर ही लागवड आपण कधी करू शकतो? तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये ही लागवड करू शकतो आपण. जर आपल्याला पावसाळी हंगामामध्ये करायची असेल तर आपण दुसऱ्या हंगामामध्ये जर करायची असेल तर आपण मित्रांनो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये याची लागवड करू शकतो. तर याला पूर्व मशागत आपण कशी करू शकतो? तर हे पाहू शकता आपण या ठिकाणी काय केलंय तर उभ्या आडवी खोलवर सुरुवातीला नांगरणी करून घेतली, जमीन भुसभुशीत करून घेतली. त्याचबरोबर यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे शेणखत मिसळून घेतलेलं आहे. या एवढ्या क्षेत्रासाठी आपण मित्रांनो सर्वसाधारण 7 ट्रॉली या ठिकाणी शेणखत याला मित्रांनो आपण टाकून घेतलंय. त्याचबरोबर बेसल डोसचे देखील आपण यामध्ये टाकून घेतलंय. तर सुरुवातीला आपण हे सर्व पूर्व मशागत करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर नंतर काय केलंय तर रोटावेटर मारून झाल्यानंतर अशा प्रकारे बेड सोडून घेतलेत आणि बेडवरती मित्रांनो ह्याची आपण लागवड केली. बेडवरती लागवड करताना अंतर असू दे, त्याचबरोबर ड्रिप लाईन जे आपण अंतरणार आहे ते देखील अतिशय महत्वाचं आहे. इथं जर आपण सध्या पाहिलं तर हे पाहू शकताय, जर आपण 20 mm च्या ठिकाणी लॅटरल आपण टाकून घेतलंय. हे का टाकलेलं आहे तर हे जर अंतर तुम्ही पाहिलं तर सर्वसाधारण आपल्याला 250 फुटापेक्षा जास्त मित्रांनो आपल्याला हा अंतर पाहायला मिळतं. त्यामुळे आपण इथं 20 mm ची लॅटरल टाकले. त्याचबरोबर ही लॅटरल टाकण्याचा फायदा दुसरा काय तर बेडची जर आपण ही रुंदी पाहिली तर सर्वसाधारण आपल्याला मित्रांनो 4 ते 4.5 फुटाची रुंदी आपल्याला पाहायला मिळते. तर 5 फुटाचे आपण बेड सोडले तर बेडचा मधला जो पार्ट आपल्याला पाहायला मिळतो तो सर्वसाधारण आपल्याला 4 फुटाचा आपल्याला मित्रांनो पाहायला मिळतो. तर 4 फुटाचा असल्यामुळे ही जी ड्रिप वापरली आहे दोन्ही बाजूला व्यवस्थित ओल होते, त्यामुळे पिकाची जी वाढ आहे ती अशा प्रकारची आपल्याला वाढ पाहायला मिळते. मित्रांनो, ही जी आपण लागवड केली ही पावसाळ्यात केलं. इथं जर आपण पाहिलं तर आपल्याला काय तर पाण्याची थोडीशी कमतरता असल्यामुळे आपण दरवर्षी काय करत असतो तर जून महिन्यामध्ये मित्रांनो बटाट्याची लागवड करत असतो. लागवड केल्यापासून सर्वसाधारण 4.5 ते 5 महिन्यामध्ये हार्वेस्टिंगला येणारं मित्रांनो हे पीक आहे. तर त्याचबरोबर तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये देखील ह्याची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळू शकता. जर तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा साठा जर भरपूर असेल तर तुम्ही त्या हंगामामध्ये देखील मित्रांनो लागवड करू शकता. त्या पिकामध्ये आपण रोग कीड नियंत्रणाचा व्यवस्थापनाचा जर विचार केला तर सर्वात महत्वाचं काय आहे तर हे आपण कंदाची लागवड मित्रांनो करत असतो. जर कंदाचं लागवड करताना देखील हे देखील महत्वाचं आहे की 25 ते 75 ग्रॅमचं कंद असणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर सुरुवातीला जे निघलेलं बटाटा असतो आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर त्यातील तुम्ही लगेच लागवड करणं हे चुकीचं आहे. तर साठवून ठेवून त्याला कंद वगैरे व्यवस्थित आपला सेट झालेला असावा, जेणेकरून अंकुर त्याला फुटलेला असावा, अशाच बियाणाची मित्रांनो लागवड करणं अतिशय गरजेचं आहे. तर ते व्यवस्थित पीक येत असतं. जर त्याला अगोदर जर बुरशी असेल किंवा अन्य कंदकूज लागलेली असेल तर मित्रांनो त्यावर ते आपलं पीक व्यवस्थित येत नाही. तर ही दक्षता घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि लावताना देखील अंतर जे आहे ते सर्वसाधारण हे पाहू शकता या ठिकाणी आपण काय केलं आहे मित्रांनो तर 6.5 ते 7 इंचावरती एक अशा पद्धतीने लावलेलं. तर तुमच्याकडे जर पाण्याचं व्यवस्थित नियोजन असेल सगळं काय तर तुम्ही दाट लागवड करण्याऐवजी तुम्ही थोडीशी विरळ देखील लागवड करू शकता. सर्वसाधारण 1 फुटावरती देखील मित्रांनो लागवड करू शकता, परंतु 6.5 ते 7 इंच अतिशय योग्य अंतर आहे, यावरती तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर ठिबकच्या दोन्ही बाजूला ही लागवड करणं अतिशय गरजेचं आहे. तसेच मित्रांनो ह्यावरती कीड जर आपण विचार केला तर मावा, तुडतुडे, फुलकीड अशा प्रकारचे आपल्याला कीड यावरती पाहायला मिळते. फुलकीडमध्ये पाहू शकता या ठिकाणी फुल अशा प्रकारचं आपल्याला पाहायला मिळतं आणि फुलामध्येच आपल्याला जर कीड झाली तर फुलाची जर संख्या कमी झाली, जर हे वरती येणारं म्हणजे फळ वगैरे ह्याला वरती जर लागत नसली, खाली जर लागत असली, तर जे वरती फ्लावरिंग आपल्याला मिळणार आहे त्यावरतीच मित्रांनो खाली आपल्याला फळधारणा जी आहे ते आपल्याला पाहायला मिळणार. त्यामुळे फुलकीड न होणं, जपून त्याला जपणूक व्यवस्थित करणं अतिशय आपल्याला गरजेचं आहे. आता जर आपण इथं पाहिलं तर हे पाहू शकता फ्लॉवरिंगचं जे सेटिंग आपल्याला पाहायला मिळतं ते व्यवस्थित झालं आहे. पाहू शकता फुलकळ्या भरपूर प्रमाणात आहे, कुठेही तुम्हाला डंक वगैरे झालेला कुठे दिसत नाही, फुलकीड दिसत नाही. त्याचबरोबर पांढरी माशीचा देखील प्रादुर्भाव झालेला मित्रांनो दिसून येतो. यावरती आपण काय करू उपाययोजना करू शकतो तर मित्रांनो अनेक सारे आपल्याला स्प्रे पाहायला मिळतात. त्या स्प्रेचे तुम्ही फुलकीडसाठी डेलिगेट आहेत यासारख्या स्टँडर्ड कंपनीचे तुम्ही जर स्प्रे वापरले तर फुलकीड आपल्या कंट्रोल झालेले मित्रांनो दिसून येते. त्याचबरोबर जर सुरुवातीपासून रोगर वगैरे असू दे, त्याचबरोबर हलक्या कीटकनाशकाचा जरी तुम्ही वापर करत राहिला तरी देखील आपल्याला यावरती कंट्रोल आलेलं दिसून येतं. त्याचबरोबर कंदकुजीसाठी देखील खालच्या बाजूने आपण जे बुरशीनाशक आहे वरच्या बाजूने देखील बुरशीनाशक, खालच्या बाजूने बुरशीनाशक देणं अतिशय गरजेचं आहे. त्यावेळी बुरशीवरती देखील आपल्याला कंट्रोल यावरती ठेवणं अतिशय गरजेचं आहे, कारण ओलावा ह्याला कायम ठेवावा लागतो. ओलावा राहिल्यामुळे त्याचबरोबर आता पावसाळ्यात जर लागवड केली तर विचार केला पाऊस सतत सतत जर राहत असेल तर त्यावेळेला देखील बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला मित्रांनो दिसून येतो. खालच्या बाजूला कंदकुज होणार आहे तो वेगळाच फॉल्ट आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर जर असं पाहिलं आपण इथं पाहू शकताय अगदी आपल्याला क्लिअर दिसत आहे, कुठं बुरशी दिसत नाही, त्याचबरोबर कुठे आपल्याला करपा दिसत नाही, काय कुठल्याही रोगाचा या ठिकाणी प्रादुर्भाव दिसत नाही. तर असं आपण नियोजनच केलं आहे. काय केलं आहे तर खालच्या बाजूला जर विचार केला तर तिथून आपण पाणी काढून दिलं आहे बाहेर. कितीही जरी पाऊस झाला तरी या क्षेत्रामध्ये पाणी आपल्याला साठलेलं दिसून येत नाही, त्यामुळे कुठेही कंदकुज वगैरे अशा समस्या कुठे आपल्याला दिसतच नाही. त्याचबरोबर वरती जर आपण विचार केला तर ह्याला आपण थोडंसं ऊन पडलं की लगेच स्प्रे मारून घेतलेला आहे. करपा असू दे, बुरशी असू दे, बुरशीनाशकमध्ये आपण अनेक सारे आपल्याला बुरशीनाशक मिळतात. त्यामध्ये कार्बनडायझिम आणि मँकोझेबचं कॉम्बिनेशन अतिशय असणं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही कार्बनडायझिम प्लेन देखील मारू शकता, मँकोझेब प्लेन मारू शकता किंवा दोन्ही कॉम्बिनेशनचे कोणतेही स्प्रे करण्यासाठी मित्रांनो करू शकता. तसेच मित्रांनो ह्याला सर्वसाधारण 4 ते 5 खुरपणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. खुरपणी केल्यामुळे काय तर तणाचं व्यवस्थापन अतिशय योग्यरित्या होत असतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट काय तर आपण बेसल डोस देऊ शकतो किंवा ड्रिपमधून देखील ड्रिंचिंग याला देऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोनदा भर लावून घेणं अतिशय गरजेचं असतं मित्रांनो. हे पाहू शकता आपण एकदा भर लावलेलं आहे आणि एकदा आपण ह्याला भर लावली तर भर लावल्यामुळे काय होतं तर इथं आपण समजा कंदाची लागवड केलेली आहे तर इथं आपण समजा भर लावत असतो, इथं आपण सुरुवातीला इथं बेड होता आपला, नंतर आपण एक भर लावल्यानंतर इथं पाहायला मिळतं. अजून एकदा जर भर लावली तर जे बटाटो तयार होणार आहेत ते बटाटोची संख्या आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळते आणि बटाटोवरती उघडा न राहिल्यामुळे जमिनीमध्ये राहून त्याचा जो आकार आहे बटाट्याचा तो आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला उत्पन्नात मित्रांनो भर झालेली दिसून येते. तर सर्वसाधारण आपण मित्रांनो जर लागवडीचा विचार केला तर हे जी लागवड आपण केली आहे ते सर्वसाधारण 1 ते 1.5 एकरामध्ये लागवड केली आहे. तर 1 एकरासाठी जर लागवडीचा विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो सर्वसाधारण सर्व जर मेहनत पाहिली आपण पूर्व मशागत असू दे, बेसल डोस, भर वगैरे लावणे, सर्वसाधारण 1 लाख रुपयाच्या आसपास आपल्याला मित्रांनो खर्च येत असतो 1 एकरासाठी. तर त्या अनेक क्षेत्रानुसार अवलंबून आहे आपल्याला आणि त्याचबरोबर आपण कसं नियोजन करणार आहे यावर देखील मित्रांनो खर्च आपला अवलंबून आहे. त्याचबरोबर उत्पन्नाचा जर विचार केला तर आता जर मार्केटमध्ये आपण पाहिलं, आपण महाराष्ट्र असू दे त्याचबरोबर बाहेर जरी कुठे पाहिलं तर मित्रांनो बटाट्याशिवाय आपल्याला काय पाहायला मिळत नाही. बटाटो हा सतत लागणारी गोष्ट आहे, तर कायम आपल्याला ह्याला सर्वसाधारण कमीत कमी जर रेट पकडला तर मित्रांनो 15 ते 20 रुपयाच्या आसपास आपल्याला रेट पाहायला मिळतो. तर ह्याची लागवड तुम्ही करू शकता आणि भरघोस उत्पन्न मित्रांनो मिळू शकता. सर्वसाधारण 1 लाख जरी तुम्ही गुंतवणूक केली तर यामधून मित्रांनो तुम्हाला कमीत कमी जर धरलं तर आपल्याला मित्रांनो 1 लाखाचे आपल्याला 2 ते 2.5 लाख रुपये आरामात मिळू शकतात 4 ते 5 महिन्यामध्ये. तर ही कमीच धरलेलं आहे, परंतु जर रेट 40-50 रुपयाच्या आसपास जर गेला तरी आपल्याला मित्रांनो एका एकरामधून सर्वसाधारण 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न आरामशीर मिळणार आहे. असं हे मित्रांनो पीक आहे. त्याचबरोबर कमी पाण्यामध्ये येणारं पीक असल्यामुळे ह्याची तुम्ही लागवड करू शकता आणि त्याचबरोबर अशी जर जोपासना केली आणि योग्य नियोजन केलं तर भरघोस उत्पन्न मित्रांनो नक्कीच मिळू शकतं. तर कशी वाटली इन्फॉर्मेशन जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.